भयंकर केस वाढीसाठी हा घरगुती उपाय नक्की करा. लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस होतील. त्याचसोबत केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल, केस पांढरे होत असतील तर या समस्या देखील या उपायाने दूर होऊ शकतात. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. 100% नॅचरल हा उपाय आहे, एकही रुपया आपला खर्च होणार नाही. घरातीलच आपण काही वस्तू वापरणार आहोत. बेस्ट रिझल्टसाठी व्हिडिओला पूर्ण फॉलो करा, स्टेप बाय स्टेप बघा, 100% रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. इथे आपल्याला लागणार आहे लसूण. तर बघा, लसणाची एक गाठ किंवा 5-6 कळ्या जरी लसणाच्या झाल्या ना तरी पुरेशा होतील. आणि इथे जे लसूण आहे त्याचा आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करणार आहोत. जो सोयीस्कर वाटेल, जो सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही याचे फायदे घेऊ शकता. आणि इथे आपण लसूण यासाठी वापरत आहोत कारण की आपल्या केसांमध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. त्यासोबत लसूण जे आहे त्यामध्ये सल्फर आणि सेलेनियम असतं, जे की आपल्या केसांसाठी खूप चांगलं असतं. यामुळे केसांची खूप छान वाढ होते, त्यासोबतच इतर समस्या देखील दूर होतात. तुम्ही जर या अगोदर लसूण कधी केसांवरती लावला नसेल तर एकदा तुम्ही गुगल सर्च करा, तुम्हाला याचे फायदे चमत्कारी दिसतील केसांसाठी, कारण की खूप कमालीचा रिझल्ट मिळतो. आणि इथे लसूण जे आहे त्याच्या 7-8 कळ्या मी अशा बारीक घेतलेल्या आहेत आणि त्याला ठेचून आपण असं बारीक करणार आहोत. तुम्ही वाटलंच तर याला खिसून देखील वापरू शकता किंवा खलबत्त्यात कुटून जरी घेतलं तरी चालेल. तर आता हा वाटलेला जो लसूण आहे तर याला आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने वापरणार आहोत. तर मी याला असं वेगळं केलेलं आहे, अर्ध अर्ध करून, म्हणजे साधारण इथे 7-8 जरी लसणाच्या तुम्ही मीडियम साईजच्या कळ्या घेतल्या तर याला असं अर्ध करून घ्या. आणि त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. लसूण असाच केसावरती लावला तर काय तेवढा फायदा दिसत नाही, त्यासोबतच उग्र वास देखील येतो लसणाचा, त्यामुळे आपल्याला असाच लसूण वापरायचा नाही. तर याची प्रोसेस आपण करणार आहोत, जेणेकरून कसं हे आपल्याला बनवून देखील ठेवता येतं आणि पाहिजे तेव्हा वापरता येतं आणि फायदे देखील डबल मिळतात. तर इथे मेथीदाणे साधारण 1 चमचा मी घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे रोजमेरी. तुमच्याकडे जर रोजमेरी नसेल तर तुम्ही याला स्किप करू शकता, पण बाजारामध्ये मिळते आणि याचे देखील आपल्या केसांसाठी भरपूर असे फायदे आहेत. पण तुमच्या इकडे जर मिळत नसेल तर तुम्ही अगदी याला नाही टाकलं तरी चालेल आणि असेल तर अजूनच चांगलं. तर यानंतर बघा आपल्याला लागणार आहे आवळा. तुमच्या केसांमध्ये जर डॅन्ड्रफ असेल किंवा इचिंग होत असेल, खाजवल्यासारखं होत असेल किंवा पांढरे केस असतील किंवा इतर काही समस्या, इन्फेक्शन असेल तर आवळा हा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरतो. तर मी वाळलेला आवळा घेतलेला आहे, बाजारात सहज मिळतो. तुमच्याकडे फ्रेश आवळा असेल तर तुम्ही तो देखील वापरला तरी चालेल. तर इथे बघा आता आवळा जे आहे ते अगदी थोडासा घ्यायचा आहे, म्हणजे एक आवळा इथे पुरेसा आहे. हे प्रमाण मी बाकी ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्यानुसार इथे घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त देखील याला केलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेल.
तर इथे बघा, तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता. बेस ऑइल म्हणून कोकोनट ऑइल वापरा किंवा इतर कोणतंही तेल तुम्ही जरी घेतलं तरी चालेल, पण खास करून शुद्ध असावं याची काळजी घ्या, कारण की कोणतंही केमिकल आपल्या केसांना नुकसान पोहोचवतं आणि आपण जो घरगुती उपाय करत आहोत तो नॅचरल आहे. तेल देखील केमिकलयुक्त नसावं. तर आता तेलमध्ये बघा माझ्याकडून चुकून थोडीशी रोजमेरी पडलेली आहे, तर मी याला असंच वापरणार आहे, काही हरकत नाही, कारण की आपण नंतर याला असं टाकणारच आहोत. तर आता आपण गॅसवरती याला गरम करण्यासाठी ठेवायचं. थोडंसं गरम झालं की सुरुवातीला आपल्याला यामध्ये लसूण जो आपण ठेचून घेतला होता तो टाकायचा आहे आणि अर्धा लसूण आपण बाजूला ठेवलेला आहे. त्यानंतर हे लसूण असा वरती आला, थोडासा तडतड झाला की त्यामध्ये टाकायचे मेथीदाणे. मेथीदाणे देखील थोडेसे लालसर झाले. त्यानंतर आपण टाकायचं इथे आवळा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता यानंतर आपण यामध्ये टाकलेला आहे रोजमेरी, आवळा, या सर्व गोष्टी आपण यामध्ये टाकलेल्या आहेत. आता आपल्याला खूप महत्त्वाची अशी प्रोसेस करायची आहे. तर याला बघा आता छान असं गरम करून घ्यायचं. सर्व वस्तू अशा ड्राय आहेत, त्यामुळे खूप लवकर हे तेल आपलं बनवून तयार होतं. यामध्ये जास्त काही असा वेळ लागत नाही आणि हे काही तुम्हाला रोज बनवायची गरज नाही. महिना दोन महिन्यासाठी लागणारं तेल तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण की याला आपल्याला जाळायचं नाही. असं डार्क गोल्डन ब्राऊन हे झालं की आपण गॅस बंद करणार आहोत, किंवा थोडासा यामधून धूर यायला लागला की गॅस बंद करा. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की केसांसंबंधित एवढ्या समस्या आजकाल का दिसून येत आहेत, केस गळती वाढते, केस पांढरे होतात, भरपूर काही जसं डॅन्ड्रफ होतो, इन्फेक्शन म्हणा, केसांची वाढच होत नाही, खूप वृक्ष असे केस होतात. तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली लाईफस्टाईल. आपण काही बाहेरचं खातो, पौष्टिक आहार घेत नाही, त्यासोबत ताणतणाव वाढलेला आहे, स्क्रीन टाईम जास्त आहे. तर या गोष्टी तुम्ही थोड्याशा टाळल्या आणि हेल्दी लाईफस्टाईल ठेवली, पोषक आहार घेतला आणि असे घरगुती उपाय केले ना, तर तुम्हाला खूपच कमालीचा असा फरक जाणवेल. अजिबात केस गळत नाहीत किंवा इतर समस्या देखील दूर होतात. आता तेल खूप जास्त गरम आहे, त्याला आपण थोडंसं थंड होईपर्यंत बाजूला ठेवूयात. कसं कधी कुठे लावायचं ते आपण पुढे बघणारच आहोत. त्या अगोदर बघा आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण अर्धा ग्लास एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपण सुरुवातीला ठेचून घेतलेला अर्धा लसूण जो साईडला ठेवला होता तो यामध्ये टाकलेला आहे. आता आपण हे भांडं गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि साधारण समजा आपण 1 कप असं पाणी घेतलं तर थोडंसं ते पाणी कमी होईपर्यंत याला म्हणजे आटवायचं आहे पाणी, थोडक्यात थोडं याला जास्त वेळ असं गरम करायचं आहे, म्हणजे एक 7-8 मिनिट तरी व्यवस्थित याला गरम करून घ्या. आणि हे लिक्विड देखील तुम्हाला दररोज बनवायची गरज नाही, याला आपण as a serum, as a lotion म्हणून वापरू शकतो आणि हे देखील खूप युजफुल आहे केसांसाठी. तर आता बघायला मी गॅसवरती ठेवून असं छान 1-2 उकळीपर्यंत थोडं गरम करून घेतलेलं आहे. जसं की अर्धा ग्लास एवढं मी यामध्ये पाणी टाकलं होतं थोडंसं, आता हे पाणी आटलेलं आहे. आता आपण गॅसला बंद करूयात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर आता आपण हे लिक्विड गाळून घेऊयात. आणि गाळल्यानंतर बघा, हे तुम्ही एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरू शकता, पाण्याच्या बॉटल छोट्या स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवा. आणि हे देखील आपल्याला गरम वापरायचं नाही, नॉर्मल टेम्परेचरवरती आल्यावरच वापरायचं. केसांना कोणत्याही गरम पाण्याने, तेलाने अजिबात मालिश करू नये. गरम तेल कधीच आपल्या केसांवरती किंवा गरम वस्तू आपल्या केसांवरती वापरली नाही पाहिजे, त्यामुळे केस खूप जास्त डॅमेज होतात. तर हे रूम टेम्परेचरवर आल्यानंतर बघा कसं लावायचं, जे की खूप महत्त्वाचं आहे. केसांच्या मुळाशी आणि केसांवरती याला व्यवस्थित हळूहळू मालिश करत आपल्याला लावायचं आहे. साधारण तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी याचा वापर नक्की करा. थोडासा लसणाची वास आल्यासारखा वाटतो, पण जास्त वेळ ठेवायचं नाही. केस धुण्याच्या अर्धा तासा अगोदर लावा आणि त्यानंतर लगेचच केस धुवून टाका. चमकदार केस होतात पहिल्याच वेळेस. केसांसंबंधी सर्व समस्या हळूहळू दूर व्हायला लागतात. कमालीचा फरक जाणवेल, नक्की एकदा करून बघा. आणि आपल्या केसांचे जे मुळं असतात ते मजबूत होतात, नवीन केस यायला सुरुवात होते आणि खूप छान केस वाढतात. तर यानंतर बघा, आता हे तेल जे आहे ना, तर ते आपण रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर वापरणार आहोत. तर तेल आता थोडंसं थंड झालेलं आहे. तर हे तेल देखील आपण आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावायचं आहे केसांच्या मुळाशी, केसांवरती. वेळ असेल तर रात्री लावा, सकाळी केस धुवून टाका किंवा केस धुण्याच्या 2 तास अगोदर का होईना हे तेल लावा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही याचा वापर करू शकतं. खूपच इफेक्टिव्ह असा याचा रिझल्ट आहे, एकदा नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. त्याचसोबत तुमचे काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समधून विचारू शकता, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.